लॉजवर नेलेली गर्लफ्रेंड भाग 1. विनीत आपल्या गर्लफ्रेंडला लॉजवर घेऊन गेला. बायकोला संशय येऊ नये म्हणून त्याने पुरेपूर काळजी घेतली होती. पण विनीतने त्याची प्रेयसी प्रियंकाला फोन केला. हाय बेबी, उद्या भेटशील का? उद्या पण कॉलेजचं लेक्चर आहेत. तू कधीपासून लेक्चर एवढी सिरियस झालीस? तुला काय, तू कधी पण बोलवशील. माझी परीक्षेजवळ आली आहे. अगं अभ्यास तर होत राहील, थोडी मजा पण हवी ना. ठीक आहे, येते, पण जायचं कुठे आणि घरी काय सांगू? तुझ्याकडे कारणाची कमी असते का? सांग की एखादं काहीतरी. आपण उद्या एका लॉजवर जाऊ. लॉजवर? अरे कंट्रोल कर जरा, मागच्या आठवड्यात भेटलो होतो ना, प्रिया म्हणाली. ओय, मला नको कंट्रोल शिकवू, माहिती आहे कुणाचा कंट्रोल राहत नाही. गप्प बस चावट, पण लॉज नको, मला भीती वाटते. पोलिसांची रेड झाली तर? आणि समजा तिकडच्या रूममध्ये छुपे कॅमेरे असतील मग? त्यापेक्षा नेहमी करतो तसं मित्राच्या घरी वगैरे अरेंज कर. अगं काही होत नाही, अख्खी दुनिया जाते लॉजमध्ये, कॅमेरे वगैरे असं काही नसतं. आजवर काही झालं नाही. आजवर म्हणजे तुझ्या इतर गर्लफ्रेंडना पण तिथेच नेतो का वाटतं? ते जाऊ दे, उद्याचं काय ते नक्की सांग, सावरत विनीत म्हणाला. ठीक आहे येते, पण तुझ्या बायकोला काय थाप मारशील? बघ हां, नाही तर तुझी बायको पोहोचेल तुझ्या मागे लॉजपर्यंत, खट्याळपणे हसत प्रिया म्हणाली. तिला संशय येऊ नये यासाठी मी एक मस्त प्लॅन केला आहे. म्हणजे आयती संधी आली आहे. माझ्या ऑफिसचे एक सेमिनार आहे, त्या सेमिनारसाठी जायचं आहे, अशी थाप मारेन. वाह भारी. खरा प्लॅन तर पुढे आहे मॅडम. काय? मी ठरलेल्या वेळेत त्या सेमिनारला जाईन. हॉलमधून तिला व्हिडिओ कॉल करेन. तिची खात्री पटली की मी सेमिनारमध्येच आहे. मग हळूच गुपचूप सेमिनारमधून कल्टी मारून येईन. माझी गाडी पण कॉन्फरन्स असलेल्या हॉटेलमध्येच पार्क करेन. तिलाच काय, कुणाला संशय येणार नाही. भारी रे, तुझ्या आयडिया असतात एक एक. म्हणून तर आजवर पकडलो गेलो नाही. तसा तिला संशय येतो कधी कधी, माझा फोनसुद्धा चेक करते, पण एकदाही पुरावा सापडलेला नाही. सहीच आहेस तू. उद्या काय घालू? घाल काय पण, तुला कुठे फिरायला जायचं आहे आणि नंतर तर. गप्प बस, तुझ्या डोक्यात तेच भरलेलं असतं. उद्या आपण छान छान गप्पा मारू. हो मॅडम, छानच गप्पा मारू हां. लॉजमध्ये बसून जागतिक हवामानाच्या पण गप्पा मारू, विनीत प्रियाला चिडवत म्हणाला. विवाहित असलेला विनीत मालवणकर एक छंदीफंदी इसम. सासरा गडगंज श्रीमंत, त्याची बायको जागृती एकदम कडक, पण तरी विनीतची बाहेर अनेक लफडी. प्रिया ही त्याची नवीन गर्लफ्रेंड होती. ती कॉलेजमध्ये होती. दोघांचे प्रेम प्रकरण छुपेपणाने मस्त सुरू होतं. बायकोला लपवून जराही संशय न येऊ देता तो प्रियाला भेटत होता. आपण कधीच पकडले जाणार नाही याची त्याला खात्री होती. त्यासाठी तो अति काळजी घेत होता. यावेळीसुद्धा त्याने प्रियाला लॉजवर नेण्याचा एक प्लॅन बनवला होता. दुसरा दिवस उजाडला. आज विनीत खुशीत होता. सेमिनारच्या नावाखाली त्याला प्रियाला पूर्ण दिवस भेटता येणार होतं.
त्याने ठरल्याप्रमाणे बायको जागृतीला सांगून ठेवलं होतं, महत्त्वाचं सेमिनार आहे, अनेक इंटरनॅशनल क्लायंट येणार आहेत, त्यामुळे दिवसभर बोलता येणार नाही. अंधेरीच्या ग्रँड हयात हॉटेलात हे सेमिनार होतं. सकाळीच विनीत आपली गाडी घेऊन निघाला. त्याने आपली गाडी पार्किंगमध्ये लावली. हे सेमिनार दिवसभर चालणार होतं. गेल्या गेल्या त्याने सेमिनारच्या हॉलमधील स्वतःची सेल्फी काढली, स्वतःचं नाव रजिस्टर केलं. तिथूनच बायको जागृतीला व्हिडिओ कॉल केला. मी आता दिवसभर या सेमिनारमध्ये असणार आहे, फोन करता येणार नाही, काही असेल तर मेसेज कर, त्याने बायकोला सांगितलं. जागृतीची खात्री पटली की नवरा सेमिनारमध्ये आहे. विनीतने सुरुवातीला भक्कम पुरावा न मागता दिला होता. त्याच्या प्लॅननुसार सगळं सुरळीत होतं. सेमिनार सुरू झालं आणि मग विनीत हळूच तिथून निघाला. विनीतचं काम झालं होतं. त्याने मुद्दाम गाडी पार्किंगमध्येच ठेवली. प्रियाचे फोन येतच होते. रिक्षा करून प्रियाला भेटायला निघाला. ती त्याच्या नेहमीच्या स्पॉटवर म्हणजे मॅकडॉनल्डच्या कॉर्नरला थांबली होती. विनीतने तिला पिकअप केलं. काय रे, किती उशीर केलास आणि रिक्षातून का आलास? अरे बाबा, सगळी व्यवस्था करावी लागते. बायकोला सांगितलं सेमिनारमध्ये आहे. तिला तिथून व्हिडिओ कॉल करून पुरावा पण दिला. गाडी पार्किंगमध्येच ठेवली आहे मी सेमिनारमध्ये असल्याचा पुरावा म्हणून, त्यामुळे रिक्षा करून आलो, हसतच विनीत प्रियाला म्हणाला. यार, हे फक्त तुलाच जमू शकतं, तुझ्या बायकोला जराही संशय येणार नाही. तू घरी सांगितलं ना वेळ लागणार आहे ते? हो, मी सांगितले रात्रीचे 8 वाजतील. That's good girl, खूप मज्जा करू. गप रे, पण तरी वाटते की लॉजवर नको रे, भीती वाटते. कसली भीती? तुझी काय पहिली वेळ आहे का? तसं नाही रे, लॉजवर ID द्यावा लागतो, त्याशिवाय देत नाही हल्ली. तुला कसं गं माहीत? माझ्या मैत्रिणी जातात ना. अरे आपण एवढ्या लांब जातोय ना की तुझ्या घरचे कधी पोहोचणार नाहीत आणि माझ्या बायकोला तर 7 जन्मात कळणारही नाही, विनीतने प्रियाला समजवलं. जवळच्या हॉटेलमधून त्यांनी स्नॅक्सचे पार्सल घेतले आणि रोख पैसे दिले. तू डेबिट कार्ड ATM नाही वापरत? प्रिया म्हणाली. वेडी, कार्डने पैसे पे केले तर रेकॉर्ड राहणार ना, काहीच पुरावा नको, विनीत म्हणाला. खूप हुशार आहेस, प्रिया म्हणाली. दोघेही काही वेळाने साई लॉजवर पोहोचले. प्रिया बिचकतच होती. ते पहिल्या मजल्यावरील रिसेप्शन काउंटरवर आले. विनीतने काउंटरवरील मॅनेजरकडे चौकशी केली. रूम्स आहेत का? AC, non AC? काउंटरवरच्या मॅनेजरनं विचारलं. AC. फुल डे का 4000 होगा. ओके, दोनों का ID दो और यहाँ पे रजिस्टर में एंट्री करो. एक्स्ट्रा पैसे घ्या, पण नाव लिहिलं नाही तर चालणार नाही का? विनीतने विचारलं. नहीं साहब, पुलिस आजकल बहुत स्ट्रिक्ट है, ID दो तब तक एंट्री नहीं मिलेगी. प्रिया विनीतकडे पाहून नजरेनंच नको म्हणाली. त्या दोघांना घुटमळलेलं पाहून काउंटरवरील मॅनेजर म्हणाला, टेंशन मत लो साहब, कोई देखता नहीं, कभी लफड़ा हुआ तो पुलिस चेक करती, बाकी कुछ नहीं. वैसे भी हमारा मालिक ये लॉज बेचने वाला है.
त्याने प्रियाकडे नाईलाजाने पाहिलं. तिने मग पर्समधून तिचं आधार कार्ड काढलं. विनीतनेही आपलं पॅन कार्ड काढून दिलं. रजिस्टरमध्ये नाव लिहिलं, प्रिया गोखले आणि विनीत मालवणकर. त्याखाली दोघांचे मोबाईल नंबर आणि पत्ता होता. लॉजवाल्याला हे सवयीचं होतं. त्यांनी दोघांचे आधार कार्ड आणि पॅन कार्डची झेरॉक्स केली आणि त्यांना ओरिजिनल परत केलं. एका फाईलमध्ये दोघांच्या कागदपत्राचं झेरॉक्स व्यवस्थित लावलं. कुछ लगेगा तो अंदर से इंटरकॉम कर देना, बाकी सब है अंदर, लॉज मॅनेजरने सांगितले. लॉजमधील कर्मचारी दोघांना रूम दाखवायला वर घेऊन गेला. विनीत उतावीळ झालाच होता. तुला काहीच भीती वाटत नाही का रे? प्रिया म्हणाली. कसली भीती? इथे छुपा कॅमेरा तर नसेल ना? प्रियाने शंका उपस्थित केली. गप्प रे, तुझ्या मनातील शंका कधी जाणार? बघ, या लॉजवाल्यांना धंदा करायचा असतो, ते कसं असं करतील? हवं तर तू चेक कर, विनीत म्हणाला. प्रिया रूमवर नजर फिरवत होती. रूम एकदम प्रशस्त होती. बेडवर पांढरी शुभ्र चादर, दोन उशा, दोन टॉवेल ठेवले होते. टेबलावर साबणाची वडी होती. तिने ड्रॉवर उघडून पाहिले. आत पाकिट होतं. विनीतने मागून प्रियाला मिठी मारली. प्रियाने ती सोडवत म्हणाली, तुला तर कंट्रोलच नाही. थांब जरा, दिवसभर आहोत आपण इथे, मी फ्रेश होऊन येते. पुढच्या कल्पनेने विनीत एक्सायटेड झाला होता. प्रियाने आपला मोबाईल फ्लाईट मोडवर टाकला. तिला कोणाच्या फोनचे डिस्टर्बन्स नको होतं. विनीतने त्याच्या मोबाईलमधील रोमॅन्टिक गाणी मंद आवाजात लावली. आता त्याला थांबता येत नव्हतं. त्याने प्रियाला पकडून बेडवर ढकललं. दोघांनी 4-5 तास एकत्र घालवले. संध्याकाळी निघताना प्रियाने विचारलं, तुझ्या बायकोला कळणार नाही ना? प्रियाने त्याला विचारलं. घंटा काही कळणार नाही, विनीत ठामपणे म्हणाला. अरे आपण एवढ्या दूर काय कळणार? तिच्या लेखी मी सेमिनार आहे, काय टेन्शन नको घेऊ, तो म्हणाला. विनीत आणि प्रिया गोखलेची रोमॅन्टिक डेट चांगलीच रंगली. संध्याकाळी विनीत आणि प्रिया लॉजमधून निघाले. विनीतने प्रियाला रिक्षाने घरी सोडलं आणि तो आपली गाडी घ्यायला ग्रँड हयात हॉटेलमध्ये गेला. सेमिनार संपण्याच्या वेळेत तो पोहोचला आणि तेथून घरी जाण्यापूर्वी त्याने आठवणीने प्रियाच्या कॉलची हिस्ट्री डिलीट केली. दोघांचे लॉजच्या रूममध्ये काढलेले फोटो वॉल्ट या ॲपमध्ये लपवून ठेवले. जाम पकाऊ कॉन्फरन्स होती. घरी आल्या आल्या विनीतने आपल्या बायकोला सांगितले. मला तर तुमच्या सेमिनारचं काही कळत नाही, ती म्हणाली. रात्रीच्या जेवणात दोघे झोपायला तयार होते. तेवढ्यात जागृतीला तिच्या बाबांचा फोन आला. काय माझ्यासाठी गुड न्यूज? पप्पा तुम्ही खूप सस्पेन्स ठेवता, जागृती लाडात म्हणाली. बेटा, असं सस्पेन्स ठेवण्यातच तर सरप्राईजची मजा असते, जागृतीच्या बाबांनी सांगितलं.
बाजूला असलेल्या विनीत दोघांचे संभाषण ऐकत होता. काय झालं जागृती? बाप लेकी काय गप्पा मारताय? कसलं सरप्राईज? पप्पांनी माझ्यासाठी एक सरप्राईज आणले आहे. मला काहीतरी देणार आहेत, पण काय आहे ते सांगत नाहीत. त्यांनी मला उद्या भेटायला बोलवलं आहे. जागृती एक्सायटेड होऊन सांगत होती. बरं, चांगलं आहे, मज्जा आहे तुझी, विनीत म्हणाला. जागृती तर खुशीत होती. उद्या तिचे आई बाबा सरप्राईज गिफ्ट देण्यासाठी घरी येणार होते. दुसऱ्या दिवशी विनीत ऑफिसला गेला. जागृती मात्र बाबा काय सरप्राईज गिफ्ट देणार याचा विचार करत होती. विनीतला हे नेहमीचं होतं. तिचे बाबा तिला अधूनमधून काही ना काही देत असत. तो राहत असलेला फ्लॅट देखील तिच्या बाबांनी गिफ्ट केला होता. सकाळी जागृतीचे आईबाबा घरी आले. जागू, चल, तुला गिफ्ट इथे देता येणार नाही, प्रत्यक्ष जावं लागेल, तिचे बाबा म्हणाले. जागृतीची उत्सुकता आता शिगेला पोहोचली. तिने फार आढेवेढे घेतले नाही. बघू बाबा कुठे नेतात ते. थोड्या वेळाने जागृतीचे पप्पा, तिची आई आणि ड्रायव्हर गाडीतून निघाले. ड्रायव्हर गाडी चालवत होता. आपण कुठे चाललोय पप्पा? धीर न धरवल्याने जागृतीने विचारलं. थोडा धीर धर पोरी, तिचे बाबा हसतच म्हणाले. काही वेळाने गाडी साई लॉजसमोर थांबली. पप्पा, लॉज? आपण इथे का आलो? तिने गोंधळून विचारलं. तू चल तर खरं आत. जागृतीची आई पण गालातल्या गालात हसत होती. ते तिघे आत गेले. लॉजचा मालक दारात आला. त्याने welcome करून तिघांना आत नेले. जागृती गोंधळलेली होती. लॉजवर पप्पांनी आणून काय सरप्राईज द्यायची असेल ती विचार करत होती. मग पप्पांनी खुलासा केला, बेटा, हे लॉज मी विकत घेतलं आहे. आता या ठिकाणी तुझ्या नावाने हॉटेल सुरू करायचे. काय, माझ्या नावाने हॉटेल? जागृती आनंदाने किंचाळली. जागृतीला मोठं सरप्राईज मिळालं होतं. स्वतःचं हॉटेल असावं ही तिची खूप आधीपासूनची इच्छा होती. वा पप्पा, असं म्हणत जागृतीने पप्पांना मिठी मारली. थांबा, मी विनीतला ही गुड न्यूज देते. जागृतीने विनीतला फोन केला. विनीत, पप्पांनी घोडबंदर रोडवरचं साई लॉज विकत घेतलं आहे. पप्पा मला इथे घेऊन आले आहेत. माझ्या नावाने हॉटेल सुरू करणार आहेत. मी एवढे एक्साईट झाले ना, काय सांगू. विनीत, सगळं इंटेरियर मीच करणार, जागृती भरभर बोलत होती. साई लॉजचं नाव ऐकताच विनीतच्या पोटात धस्स झालं. त्याच्या तोंडून शब्द फुटेना. तू पण ये ना इथे, जागृती म्हणाली. नको नको, मला काम आहे. विनीतने कामाचा बहाणा सांगून वेळ मारून नेली आणि फोन ठेवला. बायको साई लॉजवर पोहोचली हे ऐकून विनीतच्या छातीत धडधड सुरू झाली होती. तो मनात बोलला, बाप रे, कालच मी या लॉजवर गेलो होतो. मनात सासऱ्याला शिव्या घालू लागला. साल्याला हेच हॉटेल विकत घ्यायचं होतं. जागृतीला बाबांनी मुलीला हॉटेल विकत घेऊन सरप्राईज दिलं होतं, पण त्याचं सरप्राईज विनीतला मोठा शॉक बसला होता. आपलं बिंग फुटू नये याची त्याला काळजी होती. शेवटी त्यानेच मनाची समजूत काढली. मला काय फरक पडणार, लॉजच विकत घेताय ना, तिला थोडीफार कळणार आहे की मी इथे आलो होतो ते. इथे बाबांच्या सरप्राईजने जागृती प्रचंड खुश होती.
शी, या लॉजमध्ये किती घाणेरडे प्रकार होतात ना, ती मनातल्या मनात बोलत होती. हॉटेल सुरू केलं, ही रूम्स सगळी बंद करणार, असले धंदे नकोच इथे. बेटा, तू हॉटेल बघून घे, मी मालक हरियाणाबरोबर बोलतो. इथे पुढचे सोपस्कर पूर्ण करायचे आहेत, जागृतीच्या बाबांनी तिला सांगितलं. आता मी या हॉटेलची मालकीण झाली, मनातल्या मनात ती खुश होऊन बोलत होती. तिने हॉटेल परिसरात फेरफटका मारला. ते 2 मजली हॉटेल होतं. खाली रेस्टॉरंट आणि वरच्या मजल्यावर 2 रूम्स होत्या. तिथे कपल्स येत असायचे. हॉटेलच्या रूम्स, किचन पाहून ती काउंटरवर आली. काउंटरवर मॅनेजर होता. समोर रजिस्टर होतं. कसलं रजिस्टर आहे? तिने त्या मॅनेजरला विचारलं. लॉजवर जे गेस्ट येतात ना, त्यांची एंट्री असते मॅडम, त्या मॅनेजरने माहिती दिली. लॉजवर जे गेस्ट येतात त्यांची एंट्री असते अशी माहिती दिली. तिने सहज ते रजिस्टर चाळायला सुरुवात केली. लॉजमध्ये आलेल्या कपल्सची नावे त्यात होती. ती नावे वाचताना अचानक तिच्या आनंदाला सर्रकन ब्रेक लागला. तिला त्या रजिस्टरमध्ये एक नाव दिसलं, विनीत मालवणकर आणि प्रिया गोखले. त्याखाली विनीतचाच मोबाईल नंबर होता. लॉजच्या रजिस्टरमध्ये नवऱ्याचं नाव पाहून जागृतीला मोठा धक्का बसला. ती संतापाने लालबुंद झाली होती. संतापाने अक्षरशः थरथरायला लागली होती. नवऱ्याचा प्रताप तिला अखेर समजला होता. विनीतने आजवर घेतलेली खबरदारी सासऱ्याच्या एका सरप्राईजनं उधळून लावली होती. तिथे एक क्षण पण तिला थांबायचं नव्हतं. कधी एकदा घरी जाते आणि विनीतचा समाचार घेते असं तिला झालं होतं. जागृती तडक बाहेर जायला निघाली. तिला असं घाई जाताना पाहून तिच्या बाबांनी विचारलं, जागू काय झालं? अचानक कुठे चाललीस घाईत? बाबा, तुम्ही मला सरप्राईज दिलं ना, आता मी विनीतला मोठं सरप्राईज देणार आहे. मी विनीतकडे जाते. विनीतची आता काही खैर नव्हती. क्रमश या पुढील कथा आपल्याला पुढच्या भागात ऐकायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.